माझ्या घरच्यांना असं होतं की अरे काय आता परत तू फेटा, तू कधी तू जसं नेहमी दिसतोस तसं कधी हे होणार.
कलर्स वर मी पहिल्यांदा दिसणार, तेही इतक्या दिग्गज कलाकारांसोबत. सगळेच माझ्यापेक्षा खूप अनुभवी आणि मोठे आहेत. तर त्यामुळे मला मला असं वाटलं की आपण फार ब्लेस्ड आहोत की आपल्याला ही संधी मिळते आहे. त्यांनी मला डे वनपासून असं जाणवूच दिलेलं नाही आहे की आम्ही काही तुझ्यापेक्षा फार सिनियर आहोत आणि आम्ही फार काम केलं आहे आणि तू कसं पहिल्यांदाच काम करते आहेस.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, indrayani या मालिकेचं प्रमोशन सुरू आहे आणि आम्ही सगळे पुण्यात आहोत आणि सध्या माझ्यासोबत आहे अ, स्वानंद बर्वे आणि स्वाती काळे. कशा आहात तुम्ही दोघे?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त मस्त, खूप मजेत.
मस्त. बरं, नवी कोरी मालिका येते आणि स्वानंद, मला तुला पहिल्यांदा विचारायचं आहे, अक्कलकोट ते पंढरपूर हा प्रवास कसा होता?
नाही, फारच मस्त आहे, अनपेक्षित आहे. आणि चोळप्पांचं काम संपून दोन तीन महिने आता झालेत. नोव्हेंबरमध्ये तो प्रवास संपला आणि आता हा नवीन प्रवास पंचवीस मार्चपासून परत त्याच वाहिनीवर, colors marathi वाहिनीवर येतो आहे. तर खूप एक्सायटेड आहे, कारण जरी कॉस्ट्युम्स तेच असले तरी ते रोल खूप वेगळे आहेत. कारण चोळप्पांचा तो एका ठराविक पिरियड हे होता आणि व्यंकू महाराज मात्र कीर्तनकार आहेत आणि ते अगदी आत्ताच्या काळातले आहेत. त्यांच्या खिशात मोबाईल आहे, ते टू व्हीलरवरनं बाईकवरून हिंडतात. त्याच्यानंतर हे खूप वेगवेगळे त्यांचे लेयर्स आहेत. चोळप्पांचं कसं होतं, स्वामी एके स्वामी, संसार आपला होता त्यांचा, बाकी सगळं स्वामींच्याच याच्यात होतं. व्यंकू महाराजांचं तसं नाही आहे. त्यांचा संसार आहे, राजकारण आहे, त्यांचा घरात मोठा भाऊ आहे जो त्यांच्या अगेन्स्ट आहे, वहिनी आहे जी त्यांच्या अगेन्स्ट आहे, गावातले काही राजकारणी आहेत ज्यांचे आणि व्यंकू महाराजांचे विचार पटत नाही. तर आत्ताच्या काळामध्ये जे काही आपल्या आजूबाजूला आहे तर अत्यंत रिअलिस्टिक लेव्हलवरची ती सिरियल आहे, त्यामुळे त्यातल्या कॅरेक्टर्सच्या शेड्स पण खूप वेगळे आहेत असं मला वाटतं.
अगदीच. आणि स्वाती, मला तुला विचारायचं की तुझी पहिलीच मालिका आणि त्याही इतक्या चांगल्या वाहिनीवर इतका चांगला विषय, सो तुझं ऑडिशनची प्रोसिजर कशी होती, सिलेक्शन कसं झालं, याबद्दल काय सांगशील?
मला समजलं होतं की ही या मालिकेचं कास्टिंग होतं आहे आणि मी जसं नेहमी सहज म्हणजे पाठवायचे आणि त्यानंतर एक आपण असं असतं की हां ठीक आहे पाठवलं आहे आता बघू आला तर कॉल, पण त्याबद्दल विचार न करणे हे जे असतं, तर मी सेम गोष्ट याबद्दलही केली होती की मी पाठवलं आणि विचार नाही केला काहीच. मग दो आणि त्यानंतर त्याचं कास्टिंग इतकं अर्जंट होतं की मला त्या दिवशी फोन आलाच नाही. सेकंड डेही मला फोन नाही आला, थर्ड डे मला फोन आला आणि विनोद सर करत होते आणि मालिकेचा विषय मला समजला होता. तर आत्ता आपण जे बघतो सगळ्याच टेलिव्हिजन्सवर, तर त्यापेक्षा हा विषय अतिशय वेगळा आहे. आणि विनोद सर करत होते तर मला असं वाटलं की अरे आपलं ॲक्टिंगमधलं जे शिक्षण राहून गेलं आहे, आपण काही शिकलेलो नाही आहोत, तर आपल्याला आता इथून पुढे शिकता येईल ते या माध्यमातून. सो मला फार आनंद झाला त्यानंतर की अरे, आणि त्यात कलर्स वर मी पहिल्यांदा दिसणार, तेही इतक्या दिग्गज कलाकारांसोबत, सगळेच माझ्यापेक्षा खूप अनुभवी आणि मोठे आहेत. तर त्यामुळे मला मला असं वाटलं की आपण फार ब्लेस्ड आहोत की आपल्याला ही संधी मिळते आहे. सो फार आनंद झाला, फार बरं वाटलं आणि एक आता शिक काहीतरी आपण आता शिकू यातून, याचाही आनंद खूप होता.
अगदीच स्वाती, पण पहिलीच भूमिका खूप छान मिळाली आहे, पण प्रत्येक कलाकाराचा एक स्ट्रगल असतो आणि तू म्हणालीस की तू याआधी सुद्धा ऑडिशन्स पाठवले आहेत, पण आत्तापर्यंत तू साधारणतः किती ऑडिशन दिली आहे आणि कितव्या ऑडिशन नंतर इथे तुझं सिलेक्शन झालंय?
मी तुला खरं सांगू का, मी याआधी फिल्म आणि वेबसिरीजमधूनच काम केलं आहे आणि मालिका करायची हे माझ्या मनात नव्हतं. त्यामुळे मी एक दीड वर्षापूर्वी वगैरे मला काही लीड रोलसाठी वगैरे असे फोन यायचे, पण मी ते नाकारल्या त्या, कारण तेव्हा माझ्या मनात खरंच नव्हतं की मालिका करावी. पण ओव्हर the period आत्ता आत्ता मला मधल्या काळात असं वाटायला लागलं फिल्म वेबसिरीज करत असतानाच की, कारण की मी ॲड्समध्ये पण काम केलं आहे, मी मॉडेलिंग पण केलेलं आहे, मी फिल्म वेबसिरीज केल्यात. मला असं वाटलं की अरे आपल्याला फक्त आता मालिकेचा अनुभव नाही आहे आणि इथलं वर्किंग हे पूर्ण वेगळं असतं, कारण इथे रोज आपल्याला काम करायचं आहे. सो मी हा विचार केला की आपण हा अनुभव घेणं आता गरजेचं आहे आणि आपण तो घेऊन बघूयात. तर त्यामुळे मी त्यानंतर स्वतःला प्रिपेअर केलं की ओके आता मी यानंतर ऑडिशन पाठवेन. आणि सो मी पाठवत होते, जसं ऑडिशन्स ग्रुपवर जे काही मेसेजेस यायचे त्यांना पाठवत होते. आणि त्यानंतर माझी माझी स्वतःची एक ट्रिक आहे की मी ऑडिशन पाठवल्यावर मी विसरून जाते की मी ते पाठवलं आहे, नाही तर मला त्यात एंगेज व्हायला नाही आवडत की वाट बघत बसलोय वगैरे, हे ही प्रोसेस नाही आवडत मला. सो मी अगदी शांतपणे जसं इतर वेळेला पाठवत होते तसंच हेही पाठवलं होतं. तर असा सगळा हा प्रवास आहे. सो मी मला विचारशील तर मी काहीतरी फार मोठ्या रांगेत थांबले आणि सात बंगला चौकात गेले वगैरे वगैरे असं काही नाही घडलं अगं. मी ब्लेस्ड आहे की मला फार कमी कष्टात कृपा म्हण माझ्यावर आहे की मला इतक्या चांगल्या चॅनलसोबत आणि इतक्या चांगल्या माणसांसोबत आणि इतका चांगला विषय घेऊन माझी पहिली मालिका येते आहे. सो मला फार बरं वाटतंय.
अगदीच स्वानंद, मला तुला विचारायचं की मगाशी तू कॉन्फरन्समध्ये म्हणालास की अजूनही तू तुझ्या त्या चोळप्पांच्या भूमिकेमधून बाहेर आला नाही असं तुला कधी कधी जाणवतं. मग आता जेव्हा एक छान अशी पौराणिक मालिका केल्यानंतर ती प्रेक्षकांना आवडल्यानंतर जेव्हा पुन्हा पौराणिक नाही पण त्याच याच्यातल्या मालिकेसाठी ऑफर येते तेव्हा घरच्यां घरच्यांना जेव्हा तू सांगितलं तेव्हा त्यांची काय रिॲक्शन होती? कारण कधी कधी असं होतं की अरे तू आता घरात आहेस, मालिकेत नाही, असं कधी झालंय का तुझ्यासोबत? आणि जेव्हा तुला कळलं की ही मालिका सुद्धा त्याच पठडीतली आहे तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती?
अ, मला अ, म्हणजे माझ्या घरच्यांना असं होतं की अरे काय आता परत तू फेटा, तू कधी तू जसं नेहमी दिसतोस तसं कधी अ, हे होणार. अ, पण काय झालं अ, की अ, मला हा रोल आवडला अ, आणि म्हणूनच मी खरं सांगायचं तर तो करायचा निर्णय घेतला. नाहीतर अगदी मी नक्की म्हणजे मी हा घेण्यापूर्वी त्यांना सांगितलं होतं की ही मायथो आहे का? मायथो असेल तर मी नाही करणार. <laughs> तर अ, पण मग ते स्टोरी ऐकल्यानंतर असं लक्षात आलं की अरे नाही, कपडे ते आहेत, टोपी ती आहे, गंध तसा असेल तरी याचा विषय, त्या अभिनयाची शेड आणि मुळात कॅरेक्टरची शेडच वेगळी आहे. त्यामुळे मी तो करायचा निर्णय घेतला. अ, घरच्यांना सुरुवातीला असं वाटलं होतं, पण आफ्टर ते प्रोमो वगैरे पाहिल्यावर त्यांनी सांगितलं अरे नाही, मस्त, छान दिसतंय, हे सगळं वेगळं दिसतंय.
अगदीच. पण या मालिकेत तुमच्यासोबत इतर सिनियर आर्टिस्ट सुद्धा आहेत, अनिताताई असो, संदीप सर असो, सो तुम्हाला जेव्हा कळलं की हे दोघे कलाकार तुमच्यासोबत मालिकेत असणार आहेत तेव्हा काय रिॲक्शन होती? आणि आता शूट सुरू झालं असेल सो त्यांच्यासोबत कसा बॉन्ड झाला आहे?
मी फार घाबरले होते, मला दडपण आलं होतं, कारण की हा माझा मित्रच आहे, आम्ही आधीपासून मित्र आहोत. पण याचा अनुभव किंवा हा मित्र असल्यामुळे मला तेवढं दडपण याचं नव्हतं. पण अनिता आणि संदीप काम करतायत म्हटल्यावर मला खरंच दडपण आलं होतं की पण त्या दोघांनी मला फार कम्फर्टेबल केलंय अगं. म्हणजे त्यांनी मला डे वन पासून असं जाणवूच दिलेलं नाहीये की आम्ही काही तुझ्यापेक्षा फार सिनियर आहोत आणि आम्ही फार काम केलंय आणि तू कसं पहिल्यांदाच काम करते आहेस. तर या शेडचं काहीच नाही. त्यामुळे मी परत एकदा मी फार ब्लेस्ड आहे की मला इतके चांगले सहकलाकार मिळाले आहेत की मला या मैत्रीमुळे मला त्यांच्या मी फार जवळची, ते माझ्या जवळचे झालेत आणि त्यामुळे पण त्यांच्याकडनं फार शिकता येतं मला की आता कसं वागावं आपण, किती जबाबदारीने वागायला पाहिजे आपल्या सहकलाकारांशी. सो फार कम्फर्टेबल फील करून दिलं त्यांनी सगळ्यांनीच.
अगदीच. स्वानंद, तू काय सांगशील आणि तुझा त्यांच्याबरोबर आत्ता काम करण्याचा अनुभव कसा आहे?
खूपच मस्त. अनिताला मी आधीपासून ओळखतो आहे आणि संदीपची माझी एकदा दोनदा भेट यापूर्वी झालेली आहे. त्यामुळे अ, त्यांच्याबरोबर काम करताना मजा येते. त्यांच्याबरोबरचे ते गिव्ह अँड टेक्स आणि आम्ही सीन आधी वाचतो, थोडा इम्प्रोव्हाइज करतो आणि आपण ही जागा अशी घेऊयात, इथे असं करूयात. सो ते डिझाईन करताना विनोद दादा काहीतरी त्यात सांगत असतो. तर हे सगळं डिझाईन करताना फार मजा येते आणि मला असं वाटतं की ते एक अ, तो एक क्रिएटिव्ह जलसा असतो की सगळे मिळून आपापले काहीतरी इनपुट्स देत असतात आणि त्यातून तो सीन उभा राहतो.
अगदीच स्वाती, शेवटचा प्रश्न तुला आहे की स्वानंदने याआधी पौराणिक मालिका केली आहे, त्यामुळे त्याला अंदाज आहे की साधारणतः सांस्कृतिक विषय असेल तेव्हा काय भाषा असते, काय बोली असते. पण तुझी ही पहिलीच मालिका आहे आणि ती आपल्या मातीतली असल्यामुळे थोडीशी भाषा भाषा तीच असली तरी त्याचा लहेजा वेगळा आहे. सो हे शिकण्यासाठी तू या भूमिकेसाठी कशी प्रिपरेशन्स केल्या?
बेसिकली आमचं अ, मालिका म्हणजे शूटिंग सुरू व्हायच्या आधी सरांनी, विनोद सरांनी आमचं वर्कशॉप घेतलं होता गं यासाठी दोन दिवसाचं नाशिकमध्ये. तर त्या दोन दिवसात अ, आम्ही सगळ्या डिटेल्सवर आणि आम्ही खूप म्हणजे माझं सिलेक्शन झाल्यानंतर तेव्हापासून आम्ही मालिका सु शूटिंग सुरू होईपर्यंत दादा सतत आमच्याशी बोलत होता की साधारण तुम्हाला काय लहेजा पकडायचा आहे. मग आम्ही सेटवर पण त्याच्याशी त्याच अ, भाषेत आम्ही बोलायचो, एकमेकांशी आम्ही बोलण्याचा प्रयत्न करायचो. तर असं असं करून करून ते यायला लागलं आणि मला माझ्यासाठी पण ते फार नवीन होतं, कारण की मी असं ग्रामीण भाषेतलं काही नव्हतं केलं यार किंवा लहेजा असलेलं केलं नव्हतं आणि मी पुण्याची आहे त्यामुळे माझी भाषा नाही आहे तशी. पण अ, ब- ते पण एक तो एक ट्विस्ट होता की चला आता एक आणखी एक चॅलेंज आहे आपल्यासमोर की आपल्याला हे असं करायचं आहे. पण विनोद सरांनी आम्हाला खूप मदत केली अगं. त्यांनी आम्हाला डे वनपासूनच हे सगळं याची कल्पना दिली होती आणि मग ते सतत एक एक वातावरण त्यांनी क्रिएट केलं होतं सेटवर, जे आजही आहे की आम्ही एकमेकांशी तसंच बोलतो आणि मग त्यातून हे सगळं उभं राहिलं.
अगदीच thank you so much. तुम्हा दोघांशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि indrayani या मालिकेसाठी तुम्हा दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.